मित्रांनो, गावरान जिव्हाळा या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आज एकदम जामाचा असा ऊन झाला आहे. तर ऊन झाल्यामुळं म्हणलं आता जरा गार होण्यासाठी जरा धरणामध्ये जावं आंघोळ करायला. तर आता चाललो आहे धरणामध्ये आंघोळ करायला. तर आता आयुष, अनुश्री, मी जाणार आहे ते धरणावर. आणि बाकी आयुष आता खालीच आहे टेंट हाऊसला. तर बघू त्याला आवाज देऊन तो आहे का नाही, येतोय का नाही आंघोळीला, नाही का. मित्रांनो, आयुष इथं टेंट हाऊसमध्ये आहे. आयुष, आंघोळीला यायचंय का? चल मग. तर बघा मित्रांनो, इथं वर आयुष आहे. दार लावून घे व्यवस्थित. हा, लावला का दार? काच लावली का पुढची? मग काच लावून घे वय. आयुष लागते काही लगेच उड्या मारीत मारीत तो आला. हे बघ, आता खाली उतरलाय. आता आम्ही चाललोय आंघोळ करायला. तर इकडं खाली या धरणाकडे जायला खाली हा रस्ता आहे. मित्रांनो, आम्ही चार जण आज आंघोळीला चाललोय नदीवर. आणि माझ्या पाठीमागं तुम्ही धरण बघू शकता. हे का हे आमचं निळवंडे धरण आहे. हे बघा, याच धरणामध्ये आज आंघोळीला चाललोय आम्ही. मग आता बघू कशी आंघोळ करतोय. हे धरण बऱ्याच वेळास तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, निळवंडे धरण. आणि याच धरणामध्ये आता आपण आंघोळ करणार आहे. आता आंघोळ कुठं करणार आहे आपण ते तुम्हाला सांगतो. इथं आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे जलसेतू आहे ना, त्याच्या खाली बसायला सावली पण आहे आणि एकदम निवांत, म्हणजे अनुश्री पण कडाला एकदम बसल ती, काय तिला काय आपण आंघोळ नाही करणार. त्याच्यामुळं मग आपण तिथं सावलीतच जाऊ. इकडं पण अशी जागा आहे, पण इकडं नाही, इकडं गाळ आहे, गाळाची जागा आहे, त्याच्यामुळं आपण इकडं आंघोळ नाही करणार. आपण तिकडं रो रोडला जागा आहे ना, मग तिकडंच आंघोळ मस्तपैकी करणार. तर बघा मित्रांनो, आमची आता आंघोळीला आंघोळ करायची तयारी चालू आहे आणि आता आम्ही लगेच पाण्यामध्ये उड्या मारणार आहे. तर बघा आता आयुष किती लांब पोहत जातोय ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. श्री, आंघोळ करायची? आंघोळ करायची का? आंघोळ करायची? तिला आंघोळ करायची, पण ती जरा घा घाबरते नाही का. तर मग आता ती बसली गाडीवर. आता बघू आयुषची तयारी करू आंघोळीची. तर चला तर मित्रांनो, आता हा लाईफ जॅकेट आहे, हा आयुष आयुषला घालायचे. कारण मित्रांनो कसं आहे, तो बारीक आहे, त्याला पोहता येत आहे, पण आपण काय तसं मोकळा त्याला सोडायचा नाही. कारण कसं आहे, बारीक आहे, कधी काय होईल हे सांगता येत नाही. त्याच्यामुळं मग आपण त्याला हे लाईफ जॅकेट घालूनच आपण त्याला आतमध्ये सोडणार आहे. मग तो लाईफ जॅकेट घालून जातो मित्रांनो मध्ये, पण मग डायरेक्ट असा मोकळा पण सोडायचा नाही. कारण कसं आहे, बाकीचे मित्र म्हणतील आयुष हा लहान आहे, त्याला पाण्यामध्ये नाही उतरायचा. पण मित्रांनो, प्रयत्न केल्याशिवाय काही हे नाही. आणि आपल्याकडं लाईफ जॅकेट आहे. हा लाईफ जॅकेट पाच ते सात तास पाण्यामध्ये वरती माणसाला तरंगून धरतोय, त्याच्यामुळे याची काहीच भीती नाही आहे. आणि या अशा प्रकारे एकदम असा हा लाईफ जॅकेट आपण नाही का एकदम फिट असं बांधून घेणार आहे. हा त्याला लाईफ जॅकेट बांधायचा माझं चालले तयारी. हा बघा, आणि हे लॉक लॉक आहे ते लॉक करून टाकायचे असे. अशा पद्धतीचे लॉक आहे ते एकदम असं. मग आता ब बऱ्याच वेळा असतो माझ्याबरोबर, पूर्ण धरणही त्यांनी पार केला आहे. पण मग तरी पण मग लाईफ जॅकेट आपण ठेवतोय. लाईफ जॅकेटशिवाय त्याला उतरावीतच नाही पाण्यामध्ये. आणि कसं आहे, स सवय पण झाली पाहिजे, कारण मी पण लहानपणापासूनच पोहणे पोहतोय, त्याला पण सवय झाली पाहिजे. त्याच्यामुळं मग त्याला पण मी शिकवण्याचा शिकवतोय आणि तो पो पोहतोय आता थोडाफार. पण मग मीच त्याला लाईफ बिगर लाईफ जॅकेटचा पाण्यामध्ये जाऊन देत नाही. आणि मी असल्याशिवाय आयुष्य पाण्यामध्ये येत नाही, म्हणजे धरणाच्या कडेला पण येत नाही. हे बघा, झालं लाईफ जॅकेट घालून. परत आपण हे नाही का ही साईड इकडून खालून त्याच्यावर बरोबर रे आंघोळीची. मग कुडवर जाणार आहे?
पार कुठं?
कुडवर तरी उडी मारणार आहे कुडून?
त्यामध्ये
मित्रांनो, आयुष आता गेलाय होडीमध्ये आणि होडीतून तो आहे ना एक उडी मारणार आहे. एकदम अशी खतरनाक उडी आहे त्याची, कारण लहानपणातच एवढी उडी म्हणजे ती मोठ्यापणात लईच खतरनाक होणार आहे उडी. तर बघू आता तर उडतोय का नाही, का घाबरतोय तो. अशी वरून तर काय मारी ना उडी, आता बसूनच मारितोय. मारली उडी त्या नाही. खोल पाणी आहे, <laughs> त्याच्या लाटा जास्त, त्याच्यामुळं त्याच्या नाकामध्ये पाणी गेला, त्याच्यामुळे तो जरा घाबरला. नाकात पाणी गेलं मग भीतीच वाटत आहे आता उतुळ आहे. आणि आजही नाही का मी उतूळ पाण्यातच आंघोळ करेल, कारण काही मित्र म्हणतील एकदम कमरा एवढल्याच पाण्यामध्ये आंघोळ करतोय. कारण काय आहे, माझ्याबरोबर लहान लहान पोरं आहे, ती आयुष आहे, विशाल आहे, अनुश्री आहे, मग त्याच्यामुळं मी काही जास्त खोल पाण्यातही जाणार नाही, कडेला जरा करणार आहे आंघोळ, जेणेकरून आयुष पण आयुषला पण करता आली पाहिजे. कारण कसं आहे, एकच लाईफ जॅकेट आणला होता, मग तो आयुषलाच घातला, मग विशाल कडालाच करतोय. कसं आहे, त्यांना मग लक्ष ठेवायला पण लागत आहे. ते नाही का इथं खाली जवळजवळ शंभर फूट खोल पाणी आहे आणि तो गेलाय तिकडं बघा, पुढं पुढं निघत गेलाय बराच असं आहे इकडून. म्हणजे ही कटिंग ही कटिंगच पडेल आहे आणि या कटिंगच्या तिकडून नाही का खालून शंभर एक फूट खोल पाणी असं असेल.
बराच म्हणजे पुलाचा क प्लेअर घ्यायला ना, खड्डा खणेला होता, तर तो खड्डा आहे, तर लईच खोल पाणी आहे, शंभर एक फूट असं नाही का. तर त्याला गेला असं पोहत पोहतच. जाय पुढं वय जाय, चांगला पाण्यात आहे. इकडे स कडाला सगळा गडूळ झालाय.
तुला आंघोळ करायची ना, चल माझ्यासोबत.
जा आता, यावा पुढं उतूळ लागल, जा. हा बघ आता उतूळ लागल बघ पुरा. आणि आता विशाल उडी मारून दाखवतोय. एकदम विशालची अशी खतरनाक उडी आहे बघा, पण तो नाक दाबून उडी मारितोय. काही बारीकच पोरं येते, त्याच्यामुळं मग ते काही कशी उडी मारायची माहीत नाही. वा, एकदम भारी उडी मारली त्यानं. आयुष्य आलाय, पण मग आयुषला नाही उडी मारून द्यायची, कारण त्यांनी लाईफ जॅकेट नाही घालेल, त्याच्यामुळे त्याला नाही उडी मारून द्यायची. मित्रांनो, आता विशाल आहे तो किती पाचवी पाचवीला शाळेमध्ये, तो पण असा मस्त असा पोहत आहे जॅकेट घालून. त्याला पण पोहता येतं, पण त्याला पण काही आपण ज्या बिगर जॅकेटचा पोहायला नाही लावी. तर एकदम अशा आजची ही आमची आंघोळ. आता बघा आमच्या आंघोळी झाल्यात आणि आता आम्ही चाललोय घरी. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.